व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे खालीच, कारण गरम पाण्यामध्ये जर हे तुम्ही घातलं तर एखाद्या वेळेला गाठी त्याच्या होऊ शकतात, मग ते तुम्हाला परत खूप वेळ त्याला जातो. न पेक्षा खाली तुम्ही पाणी घालून आणि व्यवस्थित असे सगळ्या त्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त खमंग भाजल्यामुळे छान वास आलाय त्याच्यामध्ये पाणी टाकल्याबरोबर. तुम्ही चवीसाठी याच्यामध्ये चिमटीभर मीठ घालायचं आहे. अगदीच तुम्हाला मुलं खात नसतील तर चिमटीभरच तुम्ही गूळ घालू शकता, जे केमिकल नसलेला गूळ असतो तो जर आवडत असेल मुलांना तर चिमटीभर फक्त घालायचा आहे, चिमटीभर मीठ घालायचं आहे आणि अगदी जराशी वेलची पूड घातली की एकदम छान याचा स्वाद तयार होतो. हे बघा, एकही गाठ याच्यामध्ये राहिलेली नाही. आता आपल्याला हे व्यवस्थित शिजवायचं आहे. मुलं छोटे जर असतील खूपच जास्त तर तुम्हाला थोडंसं पातळ ते करावं लागेल आणि जर थोडेशी मुलं व्यवस्थित म्हणजे असं चमच्याने घेऊन खाणारे असेल तर मग तुम्हाला खिरीसारखं जरी केलं तुम्ही ते तरी सुद्धा चालू शकतं. चिमटीभर फक्त हे बघा, चिमटीत.